नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलमधून मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांची मुलाखतीची प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे आणि आता संस्थेला उमेदवारांना किती गुण देण्यात आले, त्यामधून कोणाची निवड पदासाठी करण्यात आली आणि वेटिंगमधून कोणाची निवड झाली आहे, म्हणजे वेटिंग लिस्ट तयार करण्यात आली आहे का, तर याची सर्व नोंदी ही पवित्र पोर्टलला करायला सांगितलेलं आहे. म्हणजे अशा नोंदी केल्या जातील आणि सात सप्टेंबर नंतर ज्या उमेदवारांची निवड झाली आहे अशा उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले जातील. आता मुलाखत दिलेल्या उमेदवारांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की या ठिकाणी समजा आमची दोन ठिकाणी निवड झाली किंवा मग आम्ही समजा नववी ते दहावीसाठी निवड झाली किंवा अकरावी ते बारावीला निवड झाली, मग समजा आम्ही अकरावी ते बारावीला समजा त्या ठिकाणी नकार दिला आणि फक्त नववी ते दहावीला आम्ही त्या ठिकाणी रुजू झालो, किंवा एखाद्या ठिकाणी सहावी ते आठवीला आमची निवड झाली असेल आणि त्या ठिकाणी आम्ही सहावी ते आठवीला हजर झालो नाही, म्हणजे खूप बाहेरची किंवा लांबची संस्था आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला जवळची संस्था मिळावी, दुसऱ्या फेजमध्ये जागा येतील आणि आम्हाला जवळची संस्था मिळेल, आम्ही त्या ठिकाणी परत मुलाखत देऊ आणि परत त्या ठिकाणी लागू, अशा प्रकारे पा बरेच जणांचे विचार आहेत. आणि मग याच्यामुळे पा एक प्रश्न निर्माण होतो की मुलाखतीतून संस्थेमध्ये जर तुमची निवड झाली आणि त्या ठिकाणी तुम्ही रुजू व्हायला प्रत्यक्षात नकार दिला की तुमची निवड झाली, म्हणजे जे काही मुलाखत दिलेली आहे त्यामधून तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलं गेलं, पवित्र पोर्टल तुमच्या नावाची नोंद झाली की या उमेदवाराची आम्ही निवड करत आहोत गुणवत्तेनुसार किंवा मुलाखतीच्या मार्क अनुसार, आणि तुम्ही मात्र त्या ठिकाणी जर रुजू होण्यास नकार दिला तर पुढील फेजमध्ये काही जागा येतील, त्या जागेसाठी तुम्ही पात्र आहात का की तुम्ही त्याच्यामधून बाहेर पडणार. तर अशा प्रकारे बरेच काही प्रश्न आहेत, बरेच कन्फ्युजन आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी मी माहिती देणार आहे की या ठिकाणी तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे आणि तुम्ही काय करायला नको. कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये असं आहे की खूप लांबची संस्था असेल तर या ठिकाणी मला जायला नको आणि मग पुढील फेजमध्ये काही जागा येतील आणि त्याच्यामध्ये माझी नक्कीच निवड होईल, मला जास्त मार्क आहे. तर लक्षात ठेवा, हा तुमचा एक थोडक्यात आपण म्हणूया की एक पाच भ्रम आहे. आता त्यासाठी मी तुम्हाला एक पाच जी आर दाखवतो. हा जो जी आर आहे तो ऑक्टोबर तेवीस मध्ये पण निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये पाच स्पष्टपणे एक पाच सूचना देण्यात आली आहे की या ठिकाणी विविध टप्प्यामध्ये पाच जाहिराती येणार आहेत. म्हणजे आता ही फेज एक ची पा भरती प्रक्रिया चालू आहे. फेज एक मध्ये तुमची मुलाखत झाली आहे, विदाउट इंटरव्ह्यूच्या जागा भरल्या गेल्या, उमेदवार रुजू झाले. त्यानंतर फेज वन मध्येच या ठिकाणी मुलाखतीचा टप्पा या ठिकाणी राबवला गेला, त्याच्यामधून मुलाखती पण झाल्या. आता या ठिकाणी जॉईनिंग साठीचेच जे काही पत्र आहे ते निर्गमित होणार आहेत. आता यामध्ये काय होणार आहे की विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार हा पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिराती अनुसार त्याने जर अर्ज केला तर निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदांसाठी तो पात्र राहणार आहे. म्हणजे समजा तुमची सहावी ते आठवीसाठी मुलाखतीला निवड झाली, तुम्ही मुलाखत दिली आणि गुणवत्तेनुसार तुम्ही त्या पदासाठी पात्र झाला, तुमची नावं त्या ठिकाणी कळवली गेली, पवित्र पोर्टल नाव तुमची अपलोड झाली, तुम्हाला त्या ठिकाणी रुजू व्हायचं आहे, निव ऑर्डर पण दिल्या गेल्या परंतु तुम्ही रुजू झाला नाही, तर मग तुमचं असं मत असेल की पुढच्या टप्प्यामध्ये मी सहावी ते आठवीला पात्र आहे का, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, पुढच्या टप्प्यामध्ये कितीही जागा जरी आल्या आणि तुम्हाला कितीही मार्क्स असले तरी सहावी ते आठवीला तुम्ही त्या ठिकाणी पात्र नाही. हा, जर या ठिकाणी तुम्ही नववी ते दहावीला गुणवत्तेनुसार पात्र असाल किंवा शैक्षणिक अर्हता तुमची असेल तर तुम्ही नववी ते दहावीला पात्र असणार, अकरावी ते बारावीला तुम्ही पात्र असाल, मात्र त्याच गटासाठी तुम्ही पात्र नसाल. आता मुलाखतीमध्ये समजा एखाद्याची अकरावी ते बारावीला निवड झालेली असेल, मुलाखत तुम्ही दिली आणि त्या ठिकाणी तुमचं नाव सुद्धा आलं, तुमची जॉईनिंग या ठिकाणी होणार आहे, तुम्ही नकार दिला, मग पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला अकरावी ते बारावीला बोलवलं जाईल का किंवा तुम्ही त्यासाठी पात्र असणार का, तर तुम्ही अकरावी ते बारावीला पात्र नसणार, तुम्ही डायरेक्टली पा भरतीमधून बाहेर पडणार. त्यामुळे या ठिकाणी पहा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी जर अर्ज करायचा असेल तर नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल, असं या ठिकाणी या जी आर मध्ये पा समाविष्ट करण्यात आलेलं आहे. कारण एक पाठीमागचा दोन हजार बावीसचा पा जी आर होता, त्याच्यामध्ये एक पा स्पष्टपणे सांगितलेलं होतं की या ठिकाणी जाहिराती आहेत या टप्प्यामध्ये येणार आहेत आणि या अनुसार काय होईल की उमेदवाराची एकदा निवड झाली, शिफारस झाली तर असा उमेदवार हा पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिराती अनुसार त्याने जर अर्ज केला तर निवडीसाठी पात्र राहील. म्हणजे पहा हा दोन हजार बावीसचा जी आर आहे, याच्यामध्ये पहा स्पष्टपणे सांगितलं होतं की तुम्ही जर एखाद्या पदासाठी त्या ठिकाणी पात्र झाला, तुम्ही रुजू झाला तर परत ज्यावेळेस पहा दुसऱ्या टप्प्यामध्ये जाहिराती येतील त्या जाहिरातीमध्ये सुद्धा त्याच गटासाठी तुम्ही पात्र ठरत होता. परंतु यामध्ये बदल करण्यात आला तो तेरा ऑक्टोबर तेवीसच्या शासन निर्णयामध्ये आणि यामध्ये या तरतुदीऐवजी ही जी काय आपण तरतूद सांगितली या तरतुदीचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे या तरतुदी अनुसार जर तुम्ही एखाद्या गटासाठी पात्र असाल, त्या ठिकाणी तुम्हाला रुजू होण्यासाठी बोलवलेलं असेल तर सदसद्विवेक बुद्धीने सगळा विचार करा की या ठिकाणी आपल्याला जायचं आहे का, कारण तुमच्या मनामध्ये अशा म्हणजे बऱ्याच आशा आहेत की पुढच्या फेजमध्ये जागा येतील, जवळच्या संस्था असतील, तर लक्षात ठेवा जवळच्या संस्था जर आल्याच नाहीत तर तुम्ही काय करणार, हातचं तुम्ही या ठिकाणी सोडणार, पळत्याच्या पाठीमागे लागणार. यापेक्षा तुमची जर निवड त्या ठिकाणी होत असेल एखाद्या संस्थेमध्ये, थोडंसं अंतर असेल तरीही चालेल, कारण जर तुम्ही समजा जिल्हा परिषदेचा विचार केला तर एखाद्या जिल्हा परिषदेमधून दुसऱ्या जिल्हा परिषदेमध्ये कितीही लांब एखादी जिल्हा परिषद असेल तरीही उमेदवार पहा रुजू होतात, त्या ठिकाणी जॉब करतात. आता संस्थेमध्ये तुम्ही या ठिकाणी रुजू होऊ शकता, काही अडचण या ठिकाणी येणार नाही. परंतु जर तुमचा असा विचार असेल की पुढच्या टप्प्यामध्ये जागा जास्त येतील आणि माझी त्या ठिकाणी निवड होईल, तर लक्षात ठेवा कदाचित असं होणारही नाही, तुमच्या विशेष जागाही येणार नाहीत. कारण उद्या जागा कशा येतील, किती येतील हे या ठिकाणी तुम्ही ठरवू शकत नाही, हे तुम्ही सांगू शकत नाही, कोणीही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे किंवा ठिकाणी माझ्या सजेशन अनुसार तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी तुमची निवड झाली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हजर व्हावं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पुढची टेट परीक्षा होईल त्यावेळेस मी परत एकदा परीक्षा देऊन जवळची एखादी शाळा मिळेल का याचा विचार मी करू का, तर नक्कीच तुम्ही तसा विचार करा. कारण तुम्ही एकदा का जॉबला लागला की नंतर तुम्ही निवांत होता, तुमचा अभ्यासही होऊ शकतो. परंतु जर तुम्ही यामधून बाहेर पडला आणि नंतरच्या टप्प्यामध्ये जागाच आल्या नाहीत किंवा भरतीच झाली नाही, कारण उद्याचं काही या ठिकाणी सांगू शकत नाही, भरतीच जर झाली नाही तर तुम्हाला या ठिकाणी पश्चातापाशिवाय काही तुमच्या हातामध्ये राहणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुमची ज्या गटासाठी तुमची निवड झाली असेल तर त्या गटापेक्षा वरचा जो काही गट असेल त्यासाठी जर तुम्ही पात्र असाल, शैक्षणिक पात्र तुमचे असेल तर मग त्यासाठी मात्र तुम्ही सेकंड फेजमध्ये पात्र असाल, मात्र त्याच्या खालच्या गटासाठी तुम्ही पात्र नसाल आणि त्याच गटासाठी तुम्ही पात्र नसणार आहात. तर हे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा विचार करून या ठिकाणी तुम्हाला हजर व्हायचं आहे का नकार द्यायचा आहे या गोष्टींचा विचार करा आणि मगच त्याच्यानंतर जो काही योग्य तो डिसिजन आहे तो घ्या. डिसिजन घेण्यासाठी तुम्हाला अजून एक पाच दिवसांचा कालावधी आहे, सात तारखेपर्यंत ही जी सगळी माहिती आहे, कोणाची निवड करण्यात आली, वेटिंग लिस्टमध्ये कोण आहे, तर याची माहिती ही पवित्र पोर्टलला अपलोड होईल आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर ज्या ऑर्डर आहेत त्या दिल्या जातील. मात्र सदसद विवेकबुद्धीने विचार करा, तुम्ही जर पुढच्या गटासाठी पात्र असाल, तुमच्या विषयाच्या जागा असतील तर हेही बघा, कारण जर कदाचित पुढच्या टप्प्यामध्ये तुमच्या विषयाला जागाच आल्या नाहीत, तुमच्या विषयाला जागा आल्या मात्र तुमच्या कास्टला जागाच आल्या नाहीत, तर हेही या ठिकाणी थोडंसं अवघड होऊ शकतं, तुमची निवड त्या ठिकाणी होणार नाही. कितीही तुम्हाला मार्क असू द्या, काही फायदा होणार नाही, कारण पहा कॉमन रोस्टर असतो आणि कॉमन रोस्टरमुळे पहा बऱ्याच समस्या येत असतात, त्याच्यामध्ये जास्त मार्क असून सुद्धा उमेदवाराची निवड केली जात नाही, उमेदवाराची निवड होत नाही. त्याच्यामुळे हा सर्व विचार करा आणि सदसद विवेकबुद्धीने निर्णय घ्या. त्याच्यामुळं या जी आर अनुसार तुम्ही त्याच गटासाठी पुढच्या फेजमध्ये कितीही जागा आल्या तरी त्याच गटासाठी तुम्ही पात्र होणार नाही. मात्र तुम्हाला त्याच गटासाठी पात्र व्हायचं असेल तर परत एकदा टेट परीक्षा द्यावी लागेल आणि परत एकदा तुम्हाला अर्ज करावा लागेल. अशा पद्धतीने पुढील फेजमध्ये जर तुम्हाला त्याच गटासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला एकदा निवड झाली की परत अर्ज करता येत नाही. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.